अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी हा कार्यक्रम केला. म्हणजे विधवा महिलांच्या हस्ते गृहप्रवेश करणं ही खूप धाडसाची गोष्ट आहे आणि आप्पा जे विचार आयुष्यभर जगले त्या विचारानुसारच आज त्यांनी हा कार्यक्रम केलेला आहे. बोलते सुधारक आणि कर्ते सुधारक आपल्याकडे नेहमी फरक आहे. तर मला वाटतं आप्पा हे कर्ते सुधारक मधले आहेत, कारण का असं धाडस करणं पै पाहुण्यांच्या समोर, नातेवाईकांच्या समोर, आपल्या सगळ्या मित्रमंडळींच्या समोर खूप कमी लोकांच्या मध्ये असतं. आजच्या नवीन पिढीमध्ये सुद्धा पुरोगामी विचार आहे, पण नवीन पिढी स्वतःच्या लग्नाच्या वेळेला असेल, घरातल्या एखाद्या धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेला असेल, ती पक्की भूमिका घेऊ शकत नाही. पण जुन्या पिढीतली लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा हा विचार टिकवून ठेवतात, अशी कृती करतात, हे खरं वाखाणण्याजोगं आहे. वास्तुशास्त्र नावाचं फॅड आज आपल्या समाजात खूप मोठ्या प्रमाणात पसरलं आहे आणि यातून बऱ्याच प्रमाणात मोठं लोकांचं शोषण होतंय. आपण घर बांधणार आपण आपल्या स्वतःच्या कमाईतून, आणि सल्ला मात्र आपण कुणाचा तर तिसऱ्याचा तिरायत्याचा घेणार की या दिशेला तोंड पाहिजे, इकडे बेडरूम पाहिजे, इकडे किचन पाहिजे. ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. वास्तुशास्त्र हे जाती व्यवस्थेचं समर्थन करतं. तुम्ही जर ते जुनं पुस्तक वाचलं तर त्यात स्पष्ट असं लिहिलेलं आहे की ब्राह्मणांनी घर ज्या भूमीतून तुपाचा वास येतोय त्या ठिकाणी बांधावं, क्षत्रियांनी घर कुठं बांधावं तर ज्या भूमीतून रक्ताचा वास येतो तिथं क्षत्रियांनी घर बांधावं, वैश्यांनी घर कुठं बांधावं जर ज्या भूमीतून अत्तराचा वास येतो त्या भूमीवर वैश्यांनी घर बांधावं, आणि शूद्रांनी घर कुठं बांधावं तर ज्या भूमीतून मद्याचा वास येतो त्या भूमीमध्ये शूद्रांनी घर बांधावं. म्हणजे असं इतक्या प्रखरपणे जाती व्यवस्थेचं घर कुठं बांधायचं आणि त्या असं आजूबाजूचा काय परिसर पाहिजे ही इतकी जाती व्यवस्था त्या ग्रंथामध्ये भरलेली आहे. आपण ते सर्व आंधळेपणानं स्वीकारतो, पण आपण हे काही न स्वीकारता अत्यंत चांगल्या पद्धतीनं कुठल्याही वास्तुशास्त्राचा सल्ला न घेता, आप्पा मगाशी म्हटले की मीच आर्किटेक्ट आहे या घराचा, मीच ठरवलंय कुठं किचन असावं, कुठं बेडरूम असावं, कुठं हॉल असावं आणि कुठं ग्रंथालय असावं. आणि ग्रंथ देवघर तर आप्पांचा विषयच नाही. त्यांनी आपण नवीन वास्तूमध्ये प्रवेश करताना लोक देव हातात घेऊन प्रवेश करतात. आप्पांनी आणि त्यांच्या नातवानी भारताचं संविधान आणि राजर्षी शाहू महाराजांचा ग्रंथ घेऊन या वास्तूमध्ये प्रवेश केलेला आहे. ही खूप मोठी क्रांतिकारक घटना आहे. आणि पहिल्यांदा घरात आल्या आल्याच आपल्याला जे.डी. बापूंचा फोटो दिसतो, म्हणजे तिथंच सगळं समजतं की आप्पांचे विचार काय आहेत. आणि सर्व महापुरुषांचे फोटो सुद्धा लावलेले आहेत. मी काही ही पत्रिका आमच्या काही ग्रुपवर पाठवली तर लोकांना आश्चर्य वाटलं, पवार मराठा समाजातले आहेत, गौतम बुद्धाचा फोटो दिसतोय, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसतोय, फुल्यांचा फोटो दिसतोय. म्हणजे हा फोटो सगळ्या महापुरुषांचे फोटो छापणं हे सुद्धा खूप मोठं धाडसाचं काम आहे. आमचे अध्यक्ष प्राध्यापक ND Patil sir हे होते आणि ते नेहमी सांगायचे की जपानची प्रगती का झाली आहे तुम्हाला माहीत आहे का? अणुबॉम्ब नंतर तर झालीच प्रगती, पण जपानमध्ये समुराई नावाची एक मोठी क्षत्रिय जात होती. समुराई, आपण गाड्या वाचतो, ती समुराई नावाची जी जात होती ना, ND सरांनी हे आम्हाला नेहमी भाषणात सांगायचे. तर त्या जातीनं काय केलं, पहिल्यांदा सगळ्या अंधश्रद्धा सोडल्या, विवेकी विचार, विज्ञानिष्ठ विचार स्वीकारला. ती त्यातली क्षत्रिय मोठी जात होती आणि तिला जे परंपरागत जे विशेष अधिकार मिळाले होते समुराई समाजाला, ते त्यांनी स्वतःहून सोडले आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन जपान उभा केला. तसंच हे आज काम खरं तर मोठ्या प्रमाणात मराठा समाजात हे जर असं पद्धतीनं चांगलं काम चालत असेल तर इतर छोटे छोटे समाज सुद्धा या कामाकडे बघतोय, त्यातून अनुकरण करतोय. ही चांगली गोष्ट आहे. आजकाल भपकेबाजपणे वास्तुशांती केली जाते किंवा लग्नामध्ये लाखोची चुराडा केला जातो. हे सगळं टाळून आपल्या घरामध्ये ग्रंथालय निर्माण करणं आणि ग्रंथ हेच आपले गुरु आहेत. आणि आप्पा मला फोनवर म्हटले की वारकरी संप्रदायाची पुरोगामी विचाराची ही सगळी पुस्तकं या ग्रंथालयामध्ये असतील. विवेक सृष्टी नाव अत्यंत चांगलं दिलंय आणि नातवांची सुद्धा नावं विवेक ठेवलेली आहेत. हे खरं तर खूपच विवेकवादाचं लक्षण आहे. आप्पा हा तो विवेकवाद आम्ही तोंडी सांगतो, पण आप्पा हा विवेकवाद जगतात. मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आप्पांना दीर्घायुष्य लाभो, या घरामध्ये आनंदी आनंदी त्यांचं कुटुंब राहो अशी मनोकामना व्यक्त करतो आणि थांबतो.